तुमच्या कीर्तीचा लख उजेड व्हावा, तुमचा आनंद गगनात न समावा, असंच सुख समाधान तुमच्या पदरात पडत राहो. तुमचा हा वाढदिवस जल्लोषात साजरा व्हावा. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जागृती नवरात्र तरुण मंडळाचे माजी ट्रस्टी अध्यक्ष माननीय राजाभाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जागृती नवरात्र तरुण मंडळ, अजयदादा टोणपे मित्र परिवार.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या नंदीध्वज श्रीशैलकडे रवाना झाल्या. श्रीशैल येथे गुढीपाडव्याच्या दिवशी लाखो भाविकांच्या साक्षीने यात्रा संपन्न होत असते. सोलापूर, कर्नाटक यासह अनेक राज्यातून हजारो लोक चालत श्रीशैलकडे येत असतात. त्याच अनुषंगाने सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराज हे श्रीशैल मल्लिकार्जुनचे शिष्य आहेत. गुरु आणि शिष्यांचा नाता असल्याने आज 5 नंदीध्वजाचे सिद्धेश्वर मंदिर येथे विधिवत पूजा करून पाचही नंदीध्वज भक्तासह श्रीशैलकडे रवाना झाले. या प्रसंगी काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी, आमदार विजयकुमार देशमुख, मानकरी हिरेहब्बू यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.